नमस्कार. महाराष्ट्र राज्यातील नव्या सरकारमधील पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली आहे. कणकवली मतदारसंघाचे आमदार आणि राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदर विकास मंत्री Nitesh Rane यांची सिंधुदुर्ग जिल्हा पालकमंत्रीपदी नियुक्ती झाली आहे. जिल्हानिहाय पालकमंत्री असे आहेत: गडचिरोली देवेंद्र फडणवीस, ठाणे एकनाथ शिंदे, मुंबई शहर एकनाथ शिंदे, पुणे अजित पवार, बीड अजित पवार, नागपूर चंद्रशेखर बावनकुळे, अमरावती चंद्रशेखर बावनकुळे, अहिल्यानगर राधाकृष्ण विखे पाटील, वाशिम हसन मुश्रीफ, सांगली चंद्रकांत पाटील, नाशिक गिरीश महाजन, पालघर गणेश नाईक, जळगाव गुलाबराव पाटील, यवतमाळ संजय राठोड, मुंबई उपनगर ॲडव्होकेट आशिष शेलार आणि मंगलप्रभात लोढा सहपालकमंत्री आहेत. रत्नागिरी उदय सामंत, धुळे जयकुमार रावल, जालना पंकज मुंडे, नांदेड अतुल सावे, चंद्रपूर अशोक उईके, सातारा शंभूराज देसाई, रायगड आदिती तटकरे, लातूर शिवेंद्रसिंह भोसले, नंदुरबार माणिकराव कोकाटे, सोलापूर जयकुमार गोरे, हिंगोली नरहरी झिरवाळ, भंडारा संजय सावकारे, छत्रपती संभाजीनगर संजय शिरसाट, धाराशिव प्रताप सरनाईक, बुलढाणा मकरंद जाधव पाटील, अकोला आकाश फुंडकर, गोंदिया बाबासाहेब पाटील, कोल्हापूर प्रकाश आबिटकर, माधुरी मिसाळ सहपालकमंत्री आहेत. तर गडचिरोली ॲडव्होकेट आशिष जयस्वाल सहपालकमंत्री, वर्धा डॉक्टर पंकज भोयर, परभणी मेघना बोर्डीकर.